गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे एकमेव कार्यसम्राट आमदार सहस्राम कोरोटे यांनी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील विविध मागण्यांना घेऊन देवरी येथील उपविभाग अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला असून या मोर्चात देवरी तालुक्यातील तीन हजारांच्या व नागरिकांनी हजेरी लावली होती तर सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना काढून दुसरीकडे घरगुती गॅस सिलेंडर खाद्यतेल डाळ यांचे दर वाढवत आहेत तर दुसरीकडे बेरोजगारी शेतकरी शेतमजूर यांच्या प्रश्नाकडे महायुती सरकार लक्ष देत नाही त्यामुळे सरकारने दर कमी करून गोरगरिबांना दिलासा द्यावा राज्यातील सरकार एकीकडे लाडकी बहीण म्हणून महिलांना पैसे देते व विद्युत बिल वाढवून तेच पैसे मागल्या पावली परत घेत आहे तर दुसरीकडे गोंदिया अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांकरिता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात यावी या विविध मागण्यांना घेऊन हजारोच्या संख्येने काँग्रेस कार्यकर्त्यांनी देवरी येथील उपविभागीय कार्यालयावर विराट धडक मोर्चा काढलेला होता जर शासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर यामुळे आणखी भव्य मोर्चा काढू असा इशारा सुद्धा यांनी दिला आहे देवरी ह्या ठिकाणी उपविभागीय कार्यालयावर नागरिकांच्या विविध मागण्या घेऊन धडक मोर्चा ह्या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आमच्या मुख्य मागण्या की आता मागील काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली तर तो ओला दुष्काळ जाहीर सरकारनं करावा आमची दुसरी मागणी आहे की ह्या सरकारनं अतोनात विजेचं बिल वाढवलं ते दर कमी करावं जेणेकरून नागरिकांना त्यांची मदत होईल नागरिक आज त्रस्त झालेले आहे दुसरी गोष्ट काल परवाज यांनी पुन्हा गॅसचे दर वाढवले त्या गॅसचे दर यांनी कम करावं आठ दिवसापूर्वी यांनी पस्तीस रुपये लिटरप्रमाणे पस्तीस रुपये लिटरवर अधिकच्या दर गोडे तेलावर खावाच्या तेलावर खावाच्या तेलावर ह्या महाराष्ट्राच्या सरकारनं वाढवलं हे सुद्धा कमी करावं दारीचा दर वाढवलं हे सुद्धा कमी करावं मोबाईल रिचार्ज शंभर रुपयावरून चारशे रुपयावर ह्या सरकार घेऊन गेली आहे ते सुद्धा कमी करावं अशा जवळजवळ वीस मागण्या घेऊन आम्ही एच डी ओ कार्यालयावर हजारो नागरिकांच्या सोबत हा धडक मोर्चा ह्या ठिकाणी आणलेला आहे ही महाराष्ट्रातली सरकार ही असंवेदनशील सरकार आहे ही सर्वसामान्यांचं सरकार नाही ही गोरगरिबांची सरकार नाही ही शेतकऱ्यांची सरकार नाही ह्यामध्ये शेतकऱ्यांच्यासुद्धा आमच्या काही मागण्या आहे ज्याच्यामध्ये साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्याच्या धानाला भाव मिळालं पाहिजे एक हजार रुपये शेतकऱ्याच्या धानाला बोनस मिळालंच पाहिजे ह्या अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आज या जीवनावश्यक वस्तूचं ह्या सरकारनं दर वाढवलं आणि हे दर वाढवून त्या लाडल्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये फक्त यांनी टाकण्याचं काम केलेलं आहे आज जवळजवळ तीन हजार रुपये प्रत्येक कुटुंबातून हे सरकार आपल्याकडे घेऊन जातो आणि मात्र या लाडल्या बहिणीच्या नावावर लाडल्या बहिणीच्या नावावर महिलांना वोट मागण्यासाठी पंधराशे रुपये देण्याचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून होत आहे अरे आपण महिलांना पैसे द्यावं आपण लाडल्या बहिणीचे पैसे द्यावं पण त्या लाडल्या बहिणीच्या घरच्या लाईटचं बिल आपण कमी करावं त्या लाडल्या बहिणीच्या स्वयंपाकघरातल्या तेलाचा दर, दर हा कमी कमी करावं दाढीचा दर हा कमी करावं हे अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही ह्या ठिकाणी एस ओ कार्यालयावर आलेलो न्यूज रिपोर्टर चेतन सम्रित आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीसात सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा